जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
नाशिक शहराच्या गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली असून तीन ते चार जणांनी तरुणाला बेदम मारहाण करत त्याचा जीव घेतला. एका तरुणाची अशा प्रकारे हत्या केल्याने नाशिकात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती गंगापूर पोलीस ठाण्यात देण्यात आली असून पोलिसांनी रात्री उशिरा घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. घटनेचा पुढील तपास केला जात असून नसीम शहा असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. नाशिकच्या शिवाजीनगर परिसरात त्याची तीन ते चार जणांनी निर्घृण हत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत नसीम शहा याचं याच परिसरात राहणाऱ्या एका मुलीवर प्रेम होतं. त्याने अलीकडेच संबंधित मुलीला प्रपोज केलं होतं. याची माहिती मुलीच्या भावाला समजली आणि बहिणीला प्रपोज केल्याच्या कारणातून त्याने आपल्या तीन साथीदारांच्या मदतीने नसीमला गाठला. सोमवारी सायंकाळी सातच्या सुमारास चारही आरोपींनी नसीमला बेदम मारहाण केली. ही मारहाण इतकी भयंकर होती की यात नसीमचा जागीच मृत्यू झाला. मारहाणीच्या घटनेनंतर नसीमला तातडीने जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. रुग्णालयात जाता जाताच डॉक्टरांनी नसीमला मयत घोषित केलं. डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.